नमस्कार मित्रांनो, मी रॅपिडोमध्ये बाईक चालवणारा मुलगा होतो. एके दिवशी मी एका वहिनीला घेऊन गेलो. ती माझी बाईकवर नियमित बसायची. हळूहळू आमची मैत्री होऊ लागली. एक दिवशी आम्ही पावसामध्ये भिजून गेलो. मग मी त्यांना माझ्या घरी घेऊन गेलो आणि मग त्यांच्यासोबत पूर्ण रात्र. माझं नाव मयूर आहे. मी एकवीस वर्षाचा आहे. मी दिल्ली एन सी आरचा आहे. मी एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होतो. ही स्टोरी माझी आणि एका वहिनीची आहे. रस्त्यामध्ये मी त्यांना भेटलो आणि आम्ही दोघी प्रेमात पडलो. मी आज तुम्हाला सत्य घटना सांगत आहे. त्या दिवसामध्ये मी खूप आर्थिक समस्यांचा सामना करत होतो. मी काम करण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण माझ्याकडे काही बचत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये मी एक विचार केला की माझ्याकडे एक बाईक राहिली असती तर मी बाईक चालवू शकलो असतो. मी रॅपिडोमध्ये बाईक चालवायला लागलो आणि त्या कामामध्ये मला चांगला पैसा मिळू लागले. आता हे माझं रोजचं नित्यक्रम बनून गेलं होतं. त्यानंतर मी दररोज सहा ते सात तास रॅपिडोमध्ये बाईक चालवण्याचं सुरू केलं. एक दिवशी रात्री अकरा वाजेच्या आसपास मी योग्य बुकिंगची वाट बघत होतो आणि मग पाच मिनिट नंतर एक योग्य बुकिंग आलं. जेव्हा मी बुकिंगच्या पिकअप पॉइंटवर पोहोचलो तेव्हा मी बघितलं, एक सामान्य माणूस उभा होता आणि त्याच्या बाजूमध्ये एक सुंदर स्त्री उभी होती, जिला मी पाहतच राहिलो. ती खूप सुंदर होती. तिला बघून मला असं वाटलं की भगवानने तिला खूप वेळ काढून बनवलं असेल. ती काळा कलरचा ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती. माझ्या तोंडातून शब्द निघत नव्हता. मी फक्त तिला वरून तर खालीपर्यंत बघत होतो. मग तिचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि ती बोलू लागली, तुमचं लक्ष कुठे आहे? आणि अचानक माझ्या तोंडामधून निघून गेले, मी तुमच्या सुंदरतामध्ये मोहून गेलो. माझ्या या बोलण्यावरून ती रागवली. मी त्यांना बोललो, तुम्ही बाईक बुक केली होती का? वहिनीने माझ्याकडे बघितलं आणि बोलू लागली, तू तुझी हद विसरतोय. तुला इथं दुसरं कोणी दिसत आहे का? मी काहीच बोललो नाही. तेवढ्यात वहिनी बोलू लागली, मला तात्कालिक कामासाठी एअरपोर्टला जावं लागणार आहे आणि माझी गाडी खराब झाली आहे. तुम्ही मला तिथे सोडणार आहेत की नाही? मी त्यांना बोलू लागलो, हो नक्की. मग वहिनी पटकन दोघी साईडला पाय टाकून बाईकवर बसली. त्यांना तिथे सोडायचं होतं. ते आमच्यापासून दीड तासाच्या अंतरावर होतं. वहिनीसोबत जो उभा होता तो त्यांचा ड्रायव्हर होता. वहिनीने त्याला गाडी घरी घेऊ घेऊन जायला सांगितलं.
आम्ही तिथून निघून गेलो. रात्रीचा टाइम होता, त्यामुळे थंडी थंडी हवा येत होती. वहिनी माझ्या मागे बसली होती, त्यामुळे मला खूप मजा येत होती. पुढून थंडी हवा येत होती तर मागून वहिनीची जवळची गरम वाफ मला लागत होती. आज मला खरोखर बाईक चालवण्याची खूप मजा येत होती. दहा मिनिट नंतर वहिनी माझ्याशी बोलू लागले, माझ्या कामाविषयी विचारू लागले आणि आम्ही दोघेजण बोलता बोलता केव्हा एअरपोर्टला पोचलो समजलं नाही. मग वहिनी मला बोलू लागली, तू दहा पंधरा मिनिटं इथे थांब, मी पटकन माझं काम आवरून येते, मग मला घरी सोडून दे. मी त्यांना होकार दिला. मी तिथं त्यांची वाट बघत उभा राहिलो. वहिनी वीस मिनिटांनी आले आणि बोलू लागले, सॉरी, मी थोडी लेट झाली. मी त्यांना बोलू लागलो, काही हरकत नाही. मग आम्ही तिथून निघालो. यावेळेस वहिनी खूप जवळ बसली. मी थोडा पुढे सरकलो, कारण की वहिनीला खराब वाटायला नको म्हणून. पण लगेच वहिनी पुढे सरकले. असं दोन तीन वेळेस झालं. मला समजलं वहिनी हे जाणून बुजून करत होती. वहिनी बोलू लागली, मला काय मला नाही वाटत तुम्ही हे काम करत असाल. मी त्यांना सांगितलं, मी दिवसाला कामावर जातो आणि रात्री पार्ट टाइम करतो. गाडी चालवून माझा थोडा खर्च निघून जातो म्हणून. त्यावर वहिनी बोलू लागली, तू एवढं सगळं काम करतो, मग तुझ्या गर्लफ्रेंडला टाइम कसा देत असतो? मी हसून बोलू लागलो, कोणती गर्लफ्रेंड? माझी कोणी गर्लफ्रेंड नाही आहे, मी सिंगल आहे. माझी बाईकच माझी गर्लफ्रेंड आहे. त्यावर वहिनी बोलू लागले, तू मजाक करतोय ना? मी त्यांना सांगितलं, नाही खरंच. बोलता बोलता वहिनीला घरी सोडलं आणि माझे पैसे घेतले आणि तिथून निघत होतो. तेवढ्यात वहिनीने मला थांबवलं आणि बोलू लागले, तुमचा स्वभाव खूप आवडला, तुम्ही गाडी खूप छान चालवतात. मला तुम्ही रोज ऑफिसमध्ये सोडायला आणि घ्यायला येणार का? तुलाही तुझ्या कामाचे पैसे मिळणार. मी होकार दिला. वहिनीने हात पुढे केला आणि बोलले, माझं नाव काव्या. मी त्यांचा हात पकडला तेव्हा मला असं वाटलं की माझ्या हातात काहीतरी नरम वस्तू आहे. मी थोडा वेळ त्यांचा हात पकडून ठेवला. मग थोड्या वेळाने अचानक त्यांनी हात खेचला. मी त्यांना बोलू लागलो, माझं नाव मयूर. मी त्यांना माझा नंबर दिला आणि ते मला बोलू लागले, उद्यापासून तू मला वेळेवर घ्यायला ये. मी त्यांना एक स्मित हास्य देऊन होकार दिला आणि तिथून निघालो. एक आठवडा झाला. मी वहिनीला रोज घ्यायला जायचो आणि घरी ड्रॉप करायचो. त्यानंतर वहिनी माझ्या खूप जवळ येऊ लागली.
त्यांची आणि माझी चांगली मैत्रीण झाली. एक दिवस मी त्यांना घ्यायला गेलो तर ते आधीपासूनच तिथं मस्त रेडी होऊन उभे होते. मला बघून ते हसले आणि बाईकवर येऊन बसले. आज वहिनीचा मूड काही वेगळाच होता. पहिल्या वेळेस त्यांनी मला त्यांच्या दोन्ही हाताने मजबूत पकडलं. मला चिंता वाटू लागली की आज हे सगळं काय होतंय. सगळं आज हातातून निसटत होतं. वहिनीला तिथे सोडलं आणि अचानक त्यांनी मला थांबवलं आणि मला जोरात मिठी मारली आणि माझ्या गालावर एक चुंबन केलं आणि माझे आभार मानले आणि हसता हसता तिथून निघून गेले. मला पूर्ण रात्र झोप नाही लागली. मला आता भीती वाटू लागली होती. दुसऱ्या दिवशी मी वहिनीला घ्यायला गेलो तर त्यांनी वन पीस कपडे घातले होते. त्यांचा तो ड्रेस गुडघ्याच्या वरती होता. मला त्याच वेळेस त्यांना बघून प्रेम करायची इच्छा होऊ लागली. मी स्वतःला आवरलं आणि मी गाडी घेऊन निघालो. आम्ही वहिनीच्या घरी जाण्यासाठी निघालो. तेवढ्यात अर्ध्या रस्त्यात पाऊस चालू झाला. पावसामध्ये वाचण्यासाठी आम्ही एका झाडाखाली उभे राहिलो, पण त्याचा काही फायदा झाला नाही. आम्ही दोघेजण पूर्ण ओले चिंब झालो. त्यावेळेस मी वहिनीकडे बघितलं. ते त्यावेळेस खूप सुंदर दिसत होत्या. ओला ड्रेस त्यांच्या शरीराला पूर्ण चिपकून गेला होता. तिचं शरीर खूप सुंदर दिसत होतं. मला तिथे तिच्याशी प्रेम करण्याची इच्छा झाली. आता पाऊस कमी झाला होता. आम्ही तिथून निघून लागलो आणि पुढे गेल्यावर अजून जोरात पाऊस चालू झाला. यावेळेस वहिनीने त्यांचा फायदा घेतला. तिने मला असं पकडलं जशी ती माझी गर्लफ्रेंड होती. आम्ही वहिनीच्या घरी पोहोचलो, पण वहिनी बाईकवरून खाली उतरत नव्हती. मी त्यांना सांगितलं घर आलं. त्यावर वहिनी बोलू लागले, एवढ्या लवकर घर येऊन गेलं, आत्ताच तर कुठं मजा येत होती. मी त्यांना सोडून तिथून निघून लागलो. तेवढ्यात वहिनी बोलू लागली, मयूर घरात ये ना, आपण चहा कॉफी काहीतरी घेऊ. मी त्यांना नकार दिला तर ते बोलू लागले, तुम्ही आजारी पडणार, पाऊस पावसाने ओले झाले आहात. ते मला आग्रह करू लागले. मग मी त्यांच्यासोबत घरामध्ये गेलो. तिने मला सोफ्यावर बसायला सांगितलं आणि मी कपडे बदलून येते असं बोलून ती तिथून निघून गेली आणि कपडे चेंज करून आली. ती मस्त नाईट ड्रेस घालून आली होती. त्याच्यात ती खूप सुंदर दिसत होती. तिला बघताना माझ्या डोळ्यांची पापणी हालत नव्हती, एवढी सुंदर दिसत होती. वहिनीने हळूच माझ्या केसांवरून हात फिरवला आणि बोलू लागली, कुठे हरवून जातो तू? मी त्यांना बोलू लागलो, तुम्ही एवढे सुंदर दिसतात की मी तुमच्यात हरवून जातो. वहिनी हसू लागल्या आणि बोलू लागल्या, माझ्या मिस्टरांचे कपडे घालून घे, नाहीतर तुला थंडी वाजेल. त्यांनी मला कपाटेमधून कपडे काढून दिले. <clears throat> मी कपडे चेंज करत होतो. वहिनी माझ्यासाठी कॉफी बनवायला गेले. मी कपडे चेंज करून सोफ्यावर बसून मोबाईल बघू लागलो. तेवढ्यात वहिनी पण कॉफी घेऊन आले. जेव्हा ते कॉफी देण्यासाठी खाली वाकले तर मी त्यांच्याकडे बघू लागलो. वहिनी वाकल्या होत्या, त्यामुळे त्यांचं समोरचं दृश्य मला दिसत होतं. मग ते सोफ्यावर बसले. मी त्यांना बोलू लागलो, घरात कोणी दिसत नाही आहे, तुमचे मिस्टर कुठे आहेत? तर ते बोलू लागले, माझे मिस्टर कामानिमित्त नेहमी बाहेर राहतात, घरात मी एकटी राहते. मला समजलं होतं की वहिनीला तिच्या नवऱ्यापासून पूर्ण प्रेम मिळत नव्हतं. थोड्या वेळ गप्पा मारल्या. मग मी वहिनीला बोलू लागलो, जातो मी. तर ते बोलू लागले, थोडा थांब, पाऊस चालू आहे. मी त्यांना सांगू लागलो, नाही आता मला खूप वेळ झाला आहे, मला जावं लागेल. मी बाथरूमकडे जाऊ लागलो. तेवढ्यात लाईट गेली आणि माझा पाय टेबलाला लागून मी वहिनीवरती पडून गेलो. आज पण मला त्या दिवसाची आठवण आली की माझं शरीर गरम होऊ लागतं. माझ्या घरून फोन आला. मला समजलं की घरून फोन आलाय. आम्ही दोघेजण वेगळे झालो. तेवढ्यात लाईट आली. मी फोनवर बोलत होतो. तेवढ्यात वहिनीने मला पाठीमागून पकडून घेतलं. मी फोन ठेवला आणि वहिनीला बोलू लागलो, वहिनी तुम्ही काय करत आहात? तर वहिनी बोलू लागली, आजची रात्र तुमची आहे, मला तुमची बनवून घ्या. मी पहिल्या दिवसापासून तुमच्यावर प्रेम करत होती, पण तुम्ही माझं हावभाव समजू नाही शकले. त्या दिवशी वहिनीने माझ्याजवळ मन मोकळेपणे मन मोकळी झाली. त्या दिवशी तिने तिच्या शरीराला, तिच्या मनाला, सगळ्या गोष्टींना तृप्त मिळाली. तिच्या शरीराची गरम उष्णता आता थंड झाली होती. त्या दिवशी तिला जे करायचं होतं ते मनसोक्त केलं. तिच्या मनातली सगळी इच्छा पूर्ण झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आठ वाजेला उठलो. वहिनी माझ्या बाजूला झोपली होती. आता वहिनी पण उठली आणि ती माझ्याकडे बघून हसू लागली आणि बोलू लागली, अजून तुझं समाधान झाले नाही वाटतं. मी अजून परत चालू केलं. आता खूप टाइम झाला होता. माझ्या घरून मला फोन येऊ लागले होते. मी ते करून तयार झालो. वहिनी पलंगावर झोपली होती. मी वहिनीकडे बघितलं. तिच्या चेहऱ्यावर तिचा चेहरा बघून मला समजलं की वहिनी आज खूप आनंदी झाली होती आणि तिने माझ्याकडे बघून एक गोड स्माईल केली. तिची ती स्माईल आज काही वेगळं सांगत होती. मी तिला बोलू लागलो, मी जातो. तेवढ्यात ती उठली आणि तयार झाली. मी बाईक जवळ गेलो आणि बाईक चालू केली. तेवढ्यात ती माझ्याजवळ आली आणि तिने एक पॉकेट माझ्या हातात दिलं आणि बोलू लागली, हे घे, तू खूप मेहनत करतोयस. मी ते पॉकेट न बघता घरी गेलो. घरी जाऊन मी ते पॉकेट बघू लागलो. एक पत्र लिहिलं होतं आणि बोललो होतं की की तू खूप सुंदर आहेस.
तू माझी इच्छा आज खूप मस्त पूर्ण केली. मला तुझ्यासोबत खूप आनंद मिळाला. तू मला नेहमी असंच खुश ठेव. आपण पुन्हा भेटूया. आणि त्याच्यात तिने बाकीचे पैसे ठेवले होते. मग वहिनीचं जेव्हा पण मन व्हायचं तेव्हा ते मला बोलवायचे. मग आम्ही दोघेही खूप मस्ती करायचो, मजाही करायचो. तर मित्रांनो, कमेंट करून मला नक्की सांगा की आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूमध्ये दिलेलं बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून माझा व्हिडिओ सगळ्यांआधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.